Hi hello नमस्कार, welcome back to new another video. तर आज हा व्हिडिओ मी जो बनवते तर तो स्पेशल म्हणजे मयूला जे chicken pox झालं होतं तर त्याच्याबद्दल आहे हा व्हिडिओ. आणि म्हणजे काय झालं ते फर्स्ट टाइम आता मयूला chicken pox आल्या म्हणजे आता कुणाला पण आल्या ना तर खूप क्वेश्चन्स असतात, म्हणजे आम्हाला पण पडलेले ॲक्च्युली की म्हणजे आता घरगुती उपाय काय आहे त्याच्यावरती किंवा काय. आणि मयूला ना म्हणजे आज आहे फ्रायडे, तर मयूला मागच्या फ्रायडेला chicken pox आले होते, म्हणजे त्याला फर्स्ट जे त्याचे जे ब्लिस्टर्स दिसले होते तर ते ठीक आहे आपण नंतर दाखवूयात. आणि मग ते मागच्या फ्रायडेला दिसले होते, तर त्याच्यानंतर त्याला फ्रायडेला फिवर नव्हता आला, तर त्याला फिवर जो आला तो आला होता सॅटरडेला. तर सॅटरडेला त्याला फिवर खूप म्हणजे त्याचं टेम्परेचर म्हणजे फ्रायडेला पण I think हा फ्रायडेला पण त्याला टेम्परेचर होतं. आणि तेव्हाच आम्ही म्हणजे त्याला हॉस्पिटलला हा फ्रायडेलाच हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो, सॉरी सॅटरडेला नाही फ्रायडेलाच हॉस्पिटलला घेऊन गेलो होतो. तर म्हणजे थोडेसेच होते, त्याच्या कानामध्ये एक दिसत होती, त्याच्यानंतर त्याच्या हातावरती इथे एक आली होती, ही बघा ही खूप मोठी दिसतीये ना, तर ही हातावरती एक आली होती. आणि मग मी बोलले की आता सम म्हणजे मला समजलंच नाही अगोदर की काय आहे, तर कशामुळे म्हणजे ॲक्च्युली हे का झालं होतं. तर आपले क्वेश्चन्स जे असतात ना की कांजण्या म्हणजे कशा होतात काय, तर त्याच्यातलं सर्वात पहिलं जे असतं की कांजण्याचं इन्फेक्शनच कसं होतं. तर आम्ही तर आम्ही पुण्याला गेलो होतो, तर पुण्याला गेलो होतो आणि माझ्या बहिणीची मैत्रीण जी आहे तिच्या मुलाला कांजण्या आलं होतं. तर ॲक्च्युली त्या त्याला पण माहीत नव्हतं की तिला पण माहीत नव्हतं म्हणजे कांजण्याचं आहेत म्हणून, दोन तीनच त्याला पण असे म्हणजे पिंपल्स टाईप आले होते. तर मग तो आलेला तिच्या घरी आणि मग तो जो म्हणजे त्याचं जे इन्फेक्शन होतं तर ते मयूला आणि माझ्या बहिणीच्या मुलीला पण झालं. म्हणजे त्याचा जो इन्क्युबेशन पिरियड असतो कांजण्यांचा तो म्हणजे या दोघांना पण फोर्टीन डेज नंतरच म्हणजे बरोबर तो व्हायरस जेव्हा आतमध्ये बॉडीमध्ये जातो त्याच्यानंतर त्याचे जे साईन अँड सिम्पटम्स दिसतात तर ते फोर्टीन डेज नंतरच दिसतात. पिलू वाजू नको बाबू, थोडा वेळ वाजू नको. तर त्याचे फोर्टीन डेज नंतर बरोबर एक्झॅक्टली म्हणजे बहिणीच्या मुलीला पण आणि मयूला पण दोघांना पण हे chicken pox आलेले. तर मग आम्ही काय फ्रायडेला आम्ही त्याला घेऊन गेलो होतो. तर मयू खूपच आवाज करत होता हॉलमध्ये, तर मी इकडे आले बेडरूममध्ये व्हिडिओ काढायला, तर बघा तो इकडे पण आला. म्हणजे छोटे मुलं असले ना की हे असंच असतं. आणि यूट्यूबला व्हिडिओ बनवणं अजिबात सोपं नाही, एडिटिंग वगैरेला खूप वेळ लागतो. तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पटापट चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर अच्छा त्याला पप्पांनी न्यू न्यू सोप आणली आहे ते दाखवतोय. तर आज म्हणजे मयूला डॉक्टरांनी सांगितलं होतं की पाच ते सहा दिवस त्याला आंघोळ नाही घालायची आणि आयसोलेशनमध्ये सात दिवस तरी ॲटलिस्ट ठेवायचा आहे, कारण की हा कम्युनिकेबल डिझीज आहे तर हा स्प्रेड होतो. तर त्यांनी सांगितलं होतं की त्याला नका पाठवू म्हणजे कुठे बाहेर मित्रांमध्ये वगैरे खेळायला.
ओके ठीक आहे, थांब थोडं मी काढून देते. तर त्याच्यानंतर मग बऱ्याच जणांचे असे म्हणजे समजूत की कांजण्या आलं तर हॉस्पिटलला नाही जायचं, त्या देवीच्या असतात, म्हणजे काही मेडिसिन्सची वगैरे गरज नाही आहे. तर मला नाही माहिती ॲक्च्युली हे, तर पण छोट्या मुलांना जर आले असतील तर हॉस्पिटलला घेऊनच जायचं, कारण की त्याच्यावरती मग. आणि मयूला मी सांगते की त्याला फ्रायडेला जे आले होते कांजण्या, तर त्याला फ्रायडेला सॅटर्डेला एवढा त्रास नाही झाला, पण त्याच्यानंतर त्याला दोन दिवस खूप त्रास झाला, कारण की ते ब्लिस्टर्स जे होते ते मोठे मोठे होत होते आणि त्याच्यामध्ये पाणी पण भरत होतं खूप. तर हे बघा, डॉक्टरांनी त्याला एक फेब्रेक्स प्लस म्हणून औषध दिलं होतं अँटीबायोटिक तापेसाठी. तर सर बोलले की त्याला फिवर तर येणारच आहे, तर प्रत्येक म्हणजे तुम्ही दिवसातून यांना पाच ते सहा तासानंतर हे देऊ शकता. आणि मयूला येतच होता, त्याच्यामुळे मी ह्या त्याला हे तीन ते चार दिवस कंटिन्यू केलं, त्याला हे सिरप दिलंच होतं प्यायला. आणि मयू खूप छान म्हणजे यावेळेस मेडिसिन्स घेतले त्याने, अजिबात त्रास नाही दिला. नाही तर प्रत्येक वेळेस त्याचे हात पाय पकडून त्याला मेडिसिन्स द्यावं लागतं. हो ना मयू? तर हो, हे सिरप दिलं होतं एक. आणि त्याला इचिंग वगैरे पण असतं खूप, हे जे येतात ना तर त्याला इचिंग वगैरे पण खूप असतं, तर त्याच्यासाठी एक ॲटेरॅक्स सिरप म्हणून दिलं होतं. ॲटेरॅक्स सिरप हंड्रेड एम एलचं होतं हे. तर प्लीज हे मी औषधं सांगते म्हणून तुम्ही म्हणजे असं मनानेच औषध वगैरे घेऊ नका. जर छोट्या मुलांना chicken pox आले असतील तर डॉक्टरांकडे घेऊनच जा, ते तुम्हाला सजेस्ट करतील, मेडिसिन्स वगैरे देतील. आणि एक फायदा झाला की या सिरपमुळे मयूला जे इचिंग वगैरे होत होतं त्याचा तो हो देते, थांब थोडा वेळ काढून देते, जा सीझर घेऊन ये, पुढून काढून देते मी तुला, कात्री आहे ना तिकडे घेऊन ये. तर मी सांगते म्हणून हे औषधं तुम्ही काय म्हणजे घेऊ नका, असं मनाने घ्यायचेच नसतात हे औषध. तर अँटीहिस्टामाइन हे, तर ॲटेरॅक्स हे सिरप म्हणजे त्याला इचिंग वगैरे होऊ नये त्याच्यासाठी दिलेलं. आणि त्याच्यामुळे त्याला झोप पण येत होती, तर त्याने म्हणजे दोन दिवस खूप जास्त त्रास दिला, त्याच्यानंतर एवढा म्हणजे त्रास नाही दिला त्याने. आणि आज तर एट डेज कंप्लीट झालेत आता. तर हे सिरप होतं, फ्रीजवरती असेल, तुझा हात नाही पुरणार थांब. तर त्याच्यानंतर हे सिरप एक दिलं होतं आणि इथे पिलू, आणि हे ॲटेरॅक्स म्हणून एक लोशन दिलं होतं. तर सॉरी, मयूला सोप पाहिजे होते ओपन करून, तर तेच देत होते. तर त्याच्यानंतर मी काय सांगत होते, तर हे ॲटेरॅक्स एक लोशन दिलं होतं आणि याने पण फॉर इचिंग स्किन असं म्हणजे अँटी इच लोशन आहे हे. तर इचिंग वगैरे होत असेल तर हे लोशन दिलं होतं मयूला लावण्यासाठी, आणि त्याने काही जास्त लावून वगैरे नाही दिलं, पण तो झोपला की मी लावायची त्याला हे लोशन. तर हे असे मेडिसिन्स वगैरे त्याला दिले होते आणि त्याने म्हणजे मी सांगते कमीत कमी म्हणजे फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट फरक तरी म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच त्याला जाणवत असेल, नाहीतर त्याने खूप त्रास दिला असता. तर माझं एकच म्हणणं आहे की जर chicken pox आले असतील, म्हणजे ज्या कांजण्या म्हणतो आपण ते आले असतील, तर तुम्ही छोट्या मुलांसाठी तर प्लीज डॉक्टरांकडे जाच आणि जायलाच पाहिजे. असं नाही आहे की याला म्हणजे जे यायचे असतात ते येतातच, म्हणजे जेवढे यायचे ते येतात, पण कमीत कमी फिवरसाठी आणि त्यांना हे जे ॲट्रॅक्स सिरप आहे याने थोडंसं फरक पडतो, तर आपल्याला पण थोडासा त्रास कमी, त्यांना पण त्रास कमी. आणि मग त्याच्यासाठी माझं एक म्हणणं आहे की डॉक्टरांकडे जाच. तर आता आपण बघूया की मयूला जे मी म्हणजे घरगुती उपायांमध्ये मी काय केलं होतं. तर हो, छान स्मेल होते त्याच.
वास येतोय.
तर खाण्यासाठी काय, हां तर खाण्यासाठी आम्हाला काय पथ्य सांगितले होते मयूचे. तर मयूला डॉक्टरांनी म्हणजे नॉनव्हेज अजिबात नव्हतं द्यायचं सांगितलं. नॉनव्हेजमध्ये म्हणजे मग काहीच नाही, चिकन, नॉनव्हेज, मच्छी वगैरे काहीच द्यायचं नव्हतं सांगितलं त्याला खायला. आणि त्याच्यानंतर अजून एक डॉक्टरांनी सांगितलं होतं की मसाल्याचे जास्त मसाल्याचे पदार्थ वगैरे पण देऊ नका आणि जास्त ऑइली पदार्थ देऊ नका. तर हे तीनच पथ्य आम्हाला सांगितले होते. बाकीचं फ्रूट्समध्ये काहीच नाही, म्हणजे फ्रूट्स सर्व देऊ शकता, बाकीचं सर्व त्याला खायला द्यायचं सांगितलं होतं. तर हे स्पेसिफिक त्यांनी नॉनव्हेज, मसाल्याचे पदार्थ आणि ऑइली पदार्थ हे तीन सांगितले होते. तर आम्ही ते तीन अवॉइड केलं त्याच्यासाठी. तर तो खूप दिवस झाला बोलतोय मला मॅगी खायची आहे, मॅगी खायची आहे. तर आज मी त्याच्यासाठी मॅगी बनवणार आहे, मॅगी बनवणार आहे आज त्याच्यासाठी. तर कसा हसतोय मॅगी म्हटल्यावरती. तर मग आता बघूयात आपण की मी घरगुती उपायांमध्ये काय केलं होतं. तर तो जो लिंबाचा पाला आहे तो तो गावी काय करतात की फक्त जे आंघोळीचं पाणी असतं त्याच्यामध्ये तो लिंबाचा पाला टाकतात आणि त्याने आंघोळ करतात, तर त्याचं काहीच इफेक्ट होत नाही. तर तो जो लिंबाचा पाला असतो ना, तर त्याने काय करायचं की म्हणजे तो पूर्ण असं उकळून घ्यायचं, त्याचं जे पाणी आहे ते असं थोडंसं ग्रीन झालं पाहिजे आणि त्याने मग पूर्ण स्किन म्हणजे पुसून घ्यायची त्याची. पूर्ण ते स्किन जेव्हा आपण पुसतो तर ते इन्फेक्शन स्प्रेड होऊ नये म्हणून म्हणजे एक लिंबा गुणकारी म्हणून औषध आहे ते, तर त्याने आपण पूर्ण त्याची स्किन पुसून घेणार आहोत. आणि आता बरेच मागच्या फ्रायडेला आलते तर त्याला आता आंघोळ घातली नाहीये, पण मी आज त्याला आंघोळ पण घालणार आहे मस्तपैकी. तर हा एक युजफुल व्हिडिओ आहे, नक्की बघा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. सो चला आता आपण मयूला ब्रेकफास्ट करते मी आणि त्याला पुसून वगैरे घेते, त्याची आंघोळ वगैरे पण आज आंघोळ पण घालणार आहोत त्याला. आपण आता हा लिंबाचा पाला घेतलेला आहे आणि हे चांगलं उकळून घेणार आहोत. आता ॲक्च्युली हा वाळला आहे, तुम्हाला ताजा भेटला तर चांगलंच आहे. आणि पाण्यामध्ये हे चांगलं उकळून घेणार आहोत आणि कांजण्या झाल्यात तर त्याच्यासाठी आपण याने पुसून घेणार आहोत. आता मयूचं अंग पूर्ण बॉडी पुसून घ्यायची आहे स्वच्छ पाण्याने.
तर फक्त पाण्यामध्ये टाकून ॲक्च्युली काही यूज नसतो. तर हा पाला आहे ना चांगला उकळून घ्यायचा, म्हणजे त्याचं ग्रीन कलरचं पाणी झालं पाहिजे आणि म्हणजे त्याने इन्फेक्शन स्प्रेड होऊ नये हा त्याचा पर्पज असतो. तर त्याच्यामुळे हे त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आपण आणि पाणी उकळून घेऊया. तर हे बघा, हे अशा पद्धतीचं मी काढा बनवून घेतलाय तो म्हणजे पूर्ण पानांचा. आणि आता आपण याने मयूचं अंग पुसून घेणार आहोत. तर हे बघा, अशा पद्धतीने एक कपडा घेतलेला आहे आणि मयूचं पूर्ण अंग असं आपण त्या पाण्याने असं पुसून घेणार आहोत. हो थांब, थोडंसं कोमट करते थांब. आणि आज मयूला आपण आंघोळ पण घालणार आहोत. तर याने आता थोडंसंच आज पुसून घेते. आता आठ दिवस झालेत ॲक्च्युली कंप्लीट. तर थोडंसं हे बघा असं भरलंय पण त्याच्या अंगावरचं बऱ्यापैकी बघा. हो भाऊ झालता ना पिल्लू, पोटाला पण खूप झालता. आणि ॲक्च्युली हे चे चेस्टवरती इकडे पुढे आणि बॅकला खूप जास्तच येतात. मयूला आंघोळ खूपच आवडते. तर मयूची आंघोळ वगैरे पण झाली आहे पूर्ण. मयू आपण थोडीशी हे बघा मायक्रोडर्म म्हणून हे एक पावडर होती, तर ही पावडर मी त्याला यूज केली chicken pox मध्ये. थांब पिल्लू, अशी थोडीशी, त्याला अजिबात नाही आवडत, तो पुसून टाकतोय. मी शक्यतो मॅगी वगैरे बनवतच नाही, महिन्यातून एकदा मॅगी वगैरे असते. तर खूप दिवसानंतर मयूला आज मॅगी बनवली आहे. त्याला खूप दिवस झाले मॅगी खायचीच होती आणि आता फिवर वगैरे असल्यावर तोंडाला चव वगैरे पण नसते ना, तर म्हणजे तेव्हा नव्हतीच बनवली, पण आज बनवली आहे. मॅगी खूप आवडते ना. तर चला, चिकन पॉक्स मयूचा म्हणजे माझा जो एक्सपिरियन्स होता त्याच्याबद्दलचा तो मी तुमच्यासोबत शेअर केलाय. तर तुमचे काही डाऊट्स वगैरे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye bye, take care. Mayu bye बोल.
बाय.